स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. मुंडे कुटुंबाकडून कर्जत सराईवाडीतील आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक करून जागा हडप करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान पोलीस प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे न राहता या धनदांडग्यांसोबत असल्याचा आरोप पीडित शेतकऱ्यांकडून करण्यात आलाय. सदर जागेचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आता मुंडे कुटुंबाकडून थेट शेतकऱ्यांनाच धमकी दिली जात असून परस्पर जागा विक्रीचा व्यवहार सुरू केल्यानंच शेतकरी आक्रमक झालेत. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात येत असलेल्या मौजे सुगवे सराई या आदिवासी वाडीतील जागा सर्वे नंबर पासष्ट दोन अक्षेत्र सात बेचाळीस शून्य आकार तीन ही अठरा एकर जागा मिळकत परशुराम पदुसराई आणि आलो लक्ष्मण सराई यांची वडिलोपार्जित आहे. दरम्यान मुंबई मालाड गोविंदनगर येथे राहणारे मूळचे बीड जिल्ह्यातील शशिकांत बाबुराव मुंडे आणि अमोल शशिकांत मुंडे या वडील आणि मुलानं शेतकरी परशुराम पदुसराई यांना मिळकतीचे वारसामध्ये जागेत वाटप करून देतो म्हणून सदर आदिवासींना फसवून खोटे कागदपत्र तयार करून बेकायदेशीरपणे ही जागा स्वतःच्या नावे करून घेतल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. दरम्यान आजही ही जागा शेतकरी वारसा हक्कानं नावे असल्यानं त्यांच्या ताब्यात असून या जागेवर शेतकरी वर्षाकाठी भाताची लागवड तसेच नाचणी, वरई, भाजीपाला, फळपिके लागवड करत आहेत. मात्र या जागेबाबत शेतकरी कुलकायद्यानुसार कुटुंब प्रमुख मोठा मुलगा पदू विकास सराई यांच्या नावाची नोंद झालेली असताना काही अडचणींमुळे दुसरा मुलगा गोमा भिका सराई यांच्या नावाची नोंद राहून गेली होती. सदर जागेवर नाव नोंदवून देण्याच्या उद्देशानं आलेले मुंबई स्थित शशिकांत बाबुराव मुंडे यांनी सन दोन हजार सोळा मध्ये शेतकऱ्यांना आपल्या स्वखर्चानं जागेवर नाव नोंदवून देतो या बहाण्यानं कर्जत तहसीलदार कार्यालयात नेलं होतं. शेतकऱ्यांचा अज्ञानपणाचा फायदा घेत एका कागदावर शेतकऱ्यांचे अंगठे देखील घेतले होते. दरम्यान आता मुंडे यांनी अचानक शेतकरी कसत असलेल्या शेतीवर दावा करत शेतकऱ्यांनाच अडवणूक करण्यास सुरुवात केली आहे. शिवाय शेतीची जागा एन ए प्लॉट न करता त्याचे तुकडे करून परस्पर विक्री करत असल्याचं समोर आलंय. त्याचबरोबर शेतकऱ्यांना फसवून जागेच्या सातबाऱ्यावर कुळ कायदा कलम बत्तीस ग चा दावा दाखल करून मुंडे यांनी महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून कुळ कायदा दावा क्रमांक पंचवीस दोन हजार सोळा दाखल करून शेतकऱ्यांच्या नावे फक्त शून्य बेचाळीस शून्य एवढ्या मिळकतीवर नावं ठेवण्यात आली आहेत. तर मुंडे यांनी आपलं नाव जास्तीत जास्त क्षेत्र असलेल्या सात या मिळकतीवर नोंदवलं आहे. याही पलीकडे जाऊन मुंडे यांनी वन विभागाच्या जागेवर बेकायदेशीर रिसॉर्ट बांधण्याचा घाट घातला असताना वन विभागाचे याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. एकूणच आता शेतकरी पीक घेत असलेल्या जागेवर मुंडे यांनी शेतकऱ्यांना धमकावण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांचा धाक दाखवून जागा हडपण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. एकीकडे जागेसंदर्भात आमची ही लढाई न्यायालयात सुरू असताना दुसरीकडे धनदांडगे आमच्याच जागेवर येऊन आम्हाला दमदाटी करत शिवीगाळ करत असल्याचं शेतकरी सांगतात. शिवाय बीडचे मुंडे ओळखत नाही का म्हणून धमकावत असल्याचा आरोप होतोय.
हॅलो, लक्ष्मण सराई, सराईवाडी, ब- पंचायत बोरिवली. ह्यो जागा त्याने विक्री स केली, ते आम्हाला काही समजली नाही मला. त्याच्यानंतर तो दमदाटी द्यायला लागला. मग सांगायला लागलो की जागा आमच्या व वडिलापासून असणार असताना अचानक तो यानं मा मापणी सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मा ओरडायला लागलो तर तो बोलायला लागला, मी जागा विकत गेलेला आहे, तुमच्या वडील वडिलापासून जागा विकत गेलेला आहे. त्याच्यावर मला दमदाटी द्यायला लागला. मला काय बोलायला मार्ग राहिला नाही. आम्ही शेती करतो, लागवड फळभाजी करतो, उडीद, नाचणी, वरई, मिरची, वांगी सगळी सर्व भाजी ते जा जमीनवर आमच्या करतो. ते ही जमीन एक गोष्ट काय मला काय रडू यात वापरली नाही माझा काही, मला वाईट करीत आहे. लहान असताना जागा वापरली बाई, माझी शेती लगेच भरत आहे.
शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रायगड जिल्हा हरहर चांगभले धनगर समाज संस्था पुढे आली असून याबाबत दिवाणी न्यायालय कर्जत येथे सदुसष्ट दोन हजार चोवीसचा सुरू असलेला खटला हे ॲडव्होकेट दीपक रखमाजी पादीर हे लढाई लढत असून Mumbai M R T court येथे एल तीनशे चौसष्ट दोन हजार चोवीस येथील सुरू असलेला खटला ॲडव्होकेट दीपक रखमाजी पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट संतोष आखाडे हे बाजू मांडत आहेत.
हे जे परशुराम सराई आहेत ते यांचा पासष्टचा दोन अ हा सर्वे नंबर बारा अकरा एकोणीसशे एकोणऐंशी साली रेस्टॉरेशन केस नंबर एकशे छत्तीस ऑब्लिक एकोणऐंशी सव सत्तावीस नऊ एकोणीसशे एकोणऐंशी या रोजी अप्पर तहसीलदार यांच्यापुढे एक हुकूम झाला आणि त्या हुकुमानुसार ही जी सर्व जागा आहे पासष्टची दोन अठरा एकर आणि म्हणजे सात हेक्टर बेचाळीस गुंठे ही सर्व जागा ही त्यावेळेस पदू भिवा सराई यांच्या नावे करण्यात आलेली आहे. परंतु आजच्या तारखेला आपण पाहिलं तर या ठिकाणी म्हणजे तेव्हाचे जे सावकारपूर्वी एक मॉमेडन जे होते त्यांचं नाव होतं इब्राहिम मोहम्मद अली सारोळे म्हणून त्याच्या म्हणजे त्या काळापासून यांचे जे वडील होते हे सगळे ह्या ठिकाणी जागा ही कसत होते, या ठिकाणी जागेची देखरेख करत होते, मशागत करत होते. आणि त्याच्यानंतर यांचे या ठिकाणी सा म्हणजे संरक्षित कुळ म्हणून यांची नावं लागले, आल्या मालूक सराई म्हणून, त्याच्यानंतर पदुभिवा सराई, या लोकांची ही पूर्ण जागेची मालकी असताना याच्यात परस्पर काळाबाजार करून या ठिकाणी आपले शशिकांत बाबूराव मुंडे व त्यांचा मुलगा अमोल शशिकांत मुंडे या लोकांनी परस्पर या ठिकाणी दादागिरी चालू करून ही जागा आमची आहे आणि त्या ठिकाणी जर तुम्ही आदिवासी या ठिकाणी असेच म्हणजे लोकांना फसवता, नालायक अशा नको त्या पद्धतीच्या शिवीगाळ करून या लोकांना जीवे मारण्याची धमकी दिली. मुळात ह्या जागेचा जर इतिहास पाहिला तर जीवनलता शादीलाल मेहरा यांच्या नावावर ही रेस्टोरेशनची केस चालू असताना श जीवनलता शादीलाल मेहरा हे ज्यावेळेस ही रेस्टोरेशनची केस चालू होती एकोणीसशे ऐंशीला, तेव्हा साधारण त्यांचं वय सत्तर ते ऐंशी साठ ते सत्तरच्या आसपास त्यांचं वय होतं.
एकीकडे छत्रपतींच्या काळात शेतकऱ्यांच्या भाताच्या कंसाला जरी कोणी हात लावला तरी कठोर कारवाई होत होती, परंतु आज शेतकऱ्यांचे संरक्षण करणारेच लुटेरे बनलेत. कर्जत तालुका हा तिसरी मुंबई म्हणून पाहिलं जात असून येथील जागेला सोन्याचे भाव आलेत. त्यामुळे येथील शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचं चित्र समोर आलंय. सध्या राज्यात मुंडे प्रकरण गाजत असताना आता कर्जतमध्ये देखील एका मुंडे प्रकरणानं शेतकरी हवालदिल झालेत. त्यामुळे आता या आदिवासी शेतकऱ्यांना न्याय तरी कोण देणार म्हणून पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.